काय
माग माग काय आहे?
माग माग?
हा जा बाबा, तू जा पुढे, तुझा.
नाही नाही, तुझा मला,
नाही नाही, जा की तू, जा कितनं रस्ता मोकळाच आहे, जा.
अगं तुझा मला इकडे जायचंय.
तू जा. ऐकायला पण झाले कसलं आहे काय माहिती, डोक्याला ताप आहे नुसता.
कटिंग गेलं पाहिजे आता सगळं. ए थांब थांब थांब, इकडे रे.
अहो हे काय?
काय काय करतो ताई उसात?
काय झालं? काय करत होता म्हणजे?
काय करतो तुम्ही दोघं?
ए सोड, काय करत होता?
ए बाटून कशा किती उसात तो आमच्या?
उसात?
हा
अरे कशाला जाते आता कळ नाही तुला.
अरे त्याला तुला किती वेळा सांगितलं गोष्ट परत परत?
अरे मग काय करायचं रे?
उसात गेला तू आज, उसात गेला त्या दिवशी घरात होता, परवा दिवशी त्या त्या ह्याच्यापाशी होता गोडांपाशी, आणि आज उसात. आज तिकडे हगंदारी मिली बिली काय?
कुठं आहे? अरे तुम्ही लागा सांगायला का कुठं जावं लागतंय?
होय सांग, आज 2 महिनेच गावात पडलास की तुला हगंदारी माहित नाही कुठं गावाच्या. तू काय करतोय उसात ह्यासोबत?
मी ह्याच्यासोबत नव्हती मी, माझी मी गेलेली आतमध्ये, काम होतं माझं, होतं काम.
मग काय करतोय ते? तू काय करतोय उसात? कसलं काय म्हणतोय तुझं? प्रत्येक वेळी तुम्ही दोघं सोबत गावताय, तू वेगळं सांगतोय, हा वेगळा सांगतोय.
तुम्ही संशय घेऊन कशाला बघताय? मला नाही माहित उसात गेलेला.
अरे संशय हा तुझ्या मागणं आलाय तो.
हा तुझ्या मागणं आलाय तो.
हा काय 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 लाग काय तुला ना अशी दिन सपाडा मग कळल तुला.
अरे काय लाका सुकानाला का आतमध्ये, सुकान आतमध्ये,
इकडे इथे काय सुकानात मध्ये, काय सुकानात मध्ये?
आतमध्ये कसलं भारी लागा.
अरे काय कसलं भारी रे देण्यात लावून तिकडे हगन. इकडे बघा, इथं या समोर. काय काय तुझं बघत जाऊ तिच्या मागा.
काय
आता तिच्या ती बात नाही बसली तिच्या मागा होता काय?
बसली नव्हती, काम करत होती. बसली काय?
तुझ्या माग काय करत होता?
तो कशाला गेलेला ते बघा की, मी काय त्याबरोबर जाणार आहे
हा
काय संबंध?
का मग?
ए पुस्तक आहे.
पुस्तक काय कळलं ते शांत बसतो. अरे काय ग तुला किती वेळा बोलायचं की गोष्ट मी बघत जाऊ तुझ्या मागं असतोय तो.
आता मी काय त्याला सांगते का की बाबा माझ्या मागे येत जा म्हणून?
म्हणजे तुम्हाला येडत का थोडं दोघांनी बी.
अरे मला माहितच नाही.
आणि तुला काय किती वेळा सांगू तुला मी समजून किती वेळा?
अरे काय सांगणार आहे समजून वेळा रे? हा माणसानं
ओ
तिच्या मागं जात जाऊ नको, तिला बोलत जाऊ नको.
जायचं.
तिच्या मागणं आता बी दिसलाच मला का?
अरे कोण गेले तिच्या माग?
मी तिथं बघावं म्हणलं रानात पलीकडे पाणी सोडले का बघावं, तुम्ही दोघं दिसला मला. तो आलीच बाहेर तुझ्या मागं यो बाहेर आलाय.
हो आम्ही दोघं. अहो पण मला नाही माहिती हो माझ्या मागे होता का नाही ती,
हा ते नको सांगू मला उसात काय, ते नको सांगू मला उसात काय करतोय ते सांग.
अरे मला बी काय माहिती माझ्या पुढे होती तवा.
ह्याचं मला माहित नाही, माझी मी कामाला गेली.
कसलं काम करतोय उसात तू? कसलं काम करतोय ते?
लय भारी होत.
कसलं भारी होतं, कसलं भारी होतं,
अरे
अरे
कसलं भारी होतं.
कसलं होतं भारी सांग ना.
अरे आतमध्ये गेलतो ना मी बसायला.
अरे तिकडे जा की बाबा, घरदार आपल्या घरात बाथरूम फिथरूम तिकडे जाता येणार नाही. तुम्ही दोघांनी मला खोटं बोलताय, काहीतरी तुम्ही करतो आतमध्ये, सांग लवकर मला.
आम्ही कशाला खोटं बोलू? ओ उगाच काही पण तोंडाला येईल ती बोलू नका, काहीतरी करत होता.
मग ह्यो तुझ्या मागणं कसा काय आला मला सांग.
मला नाही माहिती, मला माहितच नाही.
तुला काहीच माहित नसतंय, काहीच माहित नसतंय तुला.
हा नसतं मला काय माहिती, नसतं काय माहित, नसतं
अरे तुला कसं काय रे?
मग तुला माहित तर काय असतंय का?
काय नसतं माहित मला.
आणि तू काय रे, तुझं तुझं काय रे?
अरे संशय घेणं बंद कर जरा.
ए, कसला संशय रे, कसला संशय हा?
आईला हो
मला दिसलं तर उसातनं बाहेर येतं आणि कसला संशय रे?
हे लोक जवा तवा मला लका मारायचंच बघतोय.
हा हा हा, दाखव की, दाखव की.
तुला बघू का तुझ्याकडे? हा
अरे आओ
झालं का, झालं काय भिकार चढ झालं का तुझं?
काय झालं का? लागलं म्हणून सांग की.
झालं का? काय लागलं म्हणून सांग की, काय रे सांग की. इकडे ये, इकडे की.
हा
आओ ए बास कर, बास कर तुझं.
ह्याला सांगा, असला तर सपाटा दिन नाही मी ह्याला अंगाचा कळत निघून जाण्याची, असला सपाटा दिन याला.
प्रत्येक वेळेस तुझ्यामुळं मला बोल खायला लागतो, जिथं
ह्याला सांग
अगं पण माझा काय संबंध आहे?
बघाल तिथं माग मागच असते.
काय संबंध रे?
अबॅक
दिसला ती दिसला मला शिकवतो का इथे?
कुठे?
इथं या पुढं कुठं म्हणजे काय?
हा
तिच्या मागं तू काय करतो
अरे काय तिच्या माग काय संबंध माझा? तिच्या माग ती माझ्या पुढे होती, मी तिच्या माग होतो. काय संबंध?
मग मी तुला तीच विचारतोय, तिच्या मागं काय करतो तू?
आतमध्ये होतो मी, आतमध्ये होतो.
होय
हा आणि तिच्या पुढं माझा काय संबंध आहे? तिला विचार ना, माझा काय संबंध आहे? मी गेलतो मस्त पैकी.
मला माहित नाही, मला बोलायचंच नाही. काय तुमचं प्रत्येक वेळेस असंच असतं, माझ्या मागं बघितलं की लगेच संशय येतो डोक्यात.
जावा तुम्ही, तुम्ही जावा, जावा तुम्ही.
अरे संशय घे,
काय राहिलं
काय राहिलंय
अरे बंद कर संशय घे.
ए संशय म्हणजे त्याला चापटीत पाडीन.
ए
काय रे संशय दिसतो ती दिसतो मला प्रत्येक वेळेस, मला सांगतो तो.
तुला त्याला नीट सांगा, ह्याला असली दी ना चापट.
हा दे बरं तुला असं दिन नाही आता सपाटा मग कळलं तुला.
काय का मी आतमध्ये गेलतो माहितीये का?
अरे आतमध्ये काय काम होतं तुझं आतमध्ये?
अरे माणूस कशाला जाईल आतमध्ये? हागायला जाईल ना.
अरे पण हागण जर तेवढी पडली की तुला सांगतो एक गोष्ट फिरू फिरू मी का.
अरे पण मला काय माहित ती माझ्या आतमध्ये आहे ती.
हा
हा
काय काम आहे,
काय?
काय का?
काय काम आहे?
अरे काय
आओ हो
मग तू हात कुणाकडे गेला आता? कसलं काम आहे रे?
अरे हात कोण?
आओ तुम्ही काय जरा येड बीड
अरे लगा
ये
लागले का? तुम्हाला डोकं ठिकाणावर आहे का तुमचं?
कसलं येड लागले का मला?
कसला येड लागलाय बघा होता, संशय संशय.
कसलं तुझ्या मागणं येतोय तो, तू पुढे तिचं मी डोळ्यात बघतोय आणि तो म्हणतोय माझा का संबंध?
त्याचं ते कशाला गेलेला, हातात काय आहे त्याच्या बघताय ना जरा.
दिसतंय ना? ही
उगाच डोक्यात काय पण घेऊ नका, त्याचं माझं तसं काय नाही.
अरे काय लका रे, लका रे, तुम्ही लका मला येडत काढताय लका बघल तवा.
येड्यात काढताय.
अवघड आहे लागा तुझं लगा.
घेऊन नाही काय अवघड आहे रे, काय अवघड आहे रे?
अरे काय अवघड म्हणजे सारखं संशय तुला बी देईन सापडा.
दिन तुला सापडा लावून. हा, दे बरं, दिकी दिकी. तिकडे होता लोक, तिकडे लोक होता, सांगायला लागलाय मला.
तुझं तुझं काय असतं रे सारखं मागं मागं माझ्या, जेव्हा बघाल तेव्हा माझ्याच मागं असतंय. तुझ्यामुळे आमच्या दोघात भांडणं लागतात. तुला काय दुसरीकडे जागा नसते का?
अरे तू मुद्दाम करते, मला सगळं माहिती आहे तुझा मुद्दाम.
होय हो हो, आता माझा मुद्दामच वाटणार की.
हो मी बघितलं की तू सांगते मला माहित नाही तर माझ्या मागणार बरोबर आहे तुझं, काय नाही.
हा हो तर नाही, म्हणजे मी त्याला आमंत्रणच द्यायला जाते ना, मी जिथं जाईल तिथं माझ्या मागं या बाबा.
अरे तू सांगतीच, अरे तू सांगतीच जा लोक ते थांबी येते.
हो तर तर तर
काय लागा नाटकं लावलेत लागा
हा
मला हौस आली ना तुझ्या तोंडाला लागायला, तुझ्याशी भांडणं करायला.
तुम्ही लागा, बघा तुमचं तुम्ही.
हो मला बी हाऊस लागली ना त्यासोबत भांडणं करायला, कळलं का?
हा तर मग कशाला बोलायला येत असतं मला?
मग कशाला मागं दिसते का सारखं मला?
मी मागं दिसली त्याच्या.
मग काय तुझ्या बरोबर सारखा
हो ओ माझं त्याचा तसं काही नाही बरं का. मी
तू नको शिकू मला त्याचं माझं काय नाही, त्याचं माझं काय नाही, नको शिकू मला.
तुमच्या डोक्यात तसलंच भरलाय ना, संशय येणारच मग बायकावर.
अरे मग कशाला दिसते का प्रत्येक गोष्ट मला?
हो.
ए बास्कर, आता लय झाली नाटकं तुझी.
मग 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 काय?
काय मग? मग काय मग?
मग काय रे?
अरे माणसाला तुम्ही हागू बी देत नाही का सुका नाही तुमचे भांडणं त्यातले, आणि तू तर एक संशय घेणार हा? हा?
तुला दुसरीकडे जागा
सुकान
तुमचं तुम्ही बघा रे
नाही भेटत का कुठं?
सुकान सुकान.
बाबा,
तुमचं तुम्ही बघा.
सुकाना हागू दे जरा, आलं का लक्षात?
हा चल घरी, तुला बघतोय आता.
चल घरी. तेवढंच येतं तुम्हाला, दुसरं काही येत नाही. हा.
अरे तुला ना असते दिन नाही सापडा लावून.
द्या बरं, द्या बरं.
अरे मग तुला कळतं का नाही का?
काय कळायला पाहिजे मला?
प्रत्येक वेळेस दिसते मला त्या महागान म्हणते, विचारलं की मला नाही माहिती तो, ही नाही माहिती तो.
मी तुम्हाला अजून सांगते, त्याचं माझं तसं काय नाही.
हा अरे ते कळलंय बाबा आम्हाला, ते तुझं आणि त्याचं काय नाही, ते तुझ्या मामाचा पोरगा कळलंय.
काय उगाच संशयाने बोलू नका मला. हा नाही म्हणजे मी काय घरातच बसायचं काय? काय काम करायला बाहेर जायचं नाही का?
अरे मला विचार ना मग काम, मला सांग ना काम, तू त्याला काय विचारतेस?
मला विचार ना. घरात असता का तुम्ही तुम्हाला विचारायला?
अरे मोबाईल चालला का?
आणि त्याला कशाला विचारू मी? त्याला कशाला, त्याला विचारू?
मोबाईल चालला का? मोबाईल चालला का?
मला एक सांगा, त्याला कशाला विचारू मी?
हा
माझं घर मला माहित ना, काय काम आहेत काय नाही, मी त्याला कशाला विचारायला जाऊ?
अरे मला सांग ना तू.
मला सांग ना. मला ना तुमच्याशी बोलायचंच नाही. जेव्हा बघावं तेव्हा नुसती भांडणं भांडणं भांडणं.
हा आता बरोबर आहे, बोलायचं नाही मला, त्यावर जाऊन बोलते तर.